नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील आणि त्यासोबतच दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो, कांद्याची आवक कशी आहे, कांद्याची आवकेत वाढ आहे की घट आहे, कांद्याचे बाजारभाव कसे आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण सर्वप्रथम पाहणार आहोत निफाड येथील कांदा बाजार भाव. निफाडला आज मित्रांनो पहिल्या सत्रामध्ये सुमारे 165 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. निफाडला आज कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1800 आणि सरासरी हा 1351 रुपये एवढा दर मिळाला. आज मित्रांनो निफाडला कांदा बाजारभावात थोडी वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत मित्रांनो लासलगाव. लासलगावला आज एकूण 571 कांदा गाड्यांची वाहने दाखल झालेली आहे आणि ज्यामधून सुमारे 12,500 क्विंटल कांद्याची आवक ही आलेली आहे. यामध्ये मित्रांनो या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 2000 आणि सरासरी हा 1400 रुपये एवढा दर मिळाला. आज मित्रांनो लासलगावला कांदा बाजारभावाने 2000 रुपयांचा पल्ला गाठलाय आणि कालच्या तुलनेत कांदा बाजारभावात वाढ ही आज लासलगावला झालेली आहे. तर शेतकरी बांधवांसाठी ही एक आनंदाची बातमी सध्या आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला मित्रांनो आज जो कर्नाटकाचा एक्स्ट्रा सुपर माल आहे, या एक्स्ट्रा सुपर मालाला 1300 ते 1400 रुपये, बिग कांद्याला 1100 रुपयापासून 1200 रुपये आणि जो अनक्वालिटी माल आहे त्याला 300 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत कर्नाटकच्या कांद्याला मिळाला आहे. तसेच जो महाराष्ट्राचा कांदा आहे त्या महाराष्ट्राच्या कांद्याचे एक दोन लॉट 1600 रुपयापासून 1800 रुपये आणि जो काही फुलगोळा साईज कांदा आहे मित्रांनो याला 1400 रुपयापासून 1500 रुपये, मुक्कल कांद्याला 1200 रुपयापासून 1300 रुपये आणि मीडियम कांद्याला 1000 रुपयापासून 1200 रुपयापर्यंतची कांदा बाजार भाव आज महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर येथे निघाले आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत देवळा. देवळा येथे मित्रांनो आज सुमारे 7000 क्विंटल कांद्याची आवक दाखल झालेली आहे आणि ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 1675 आणि सरासरी हा 1350 रुपये एवढा दर आज देवळा येथे कांद्याला मिळाला. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वच बाजार समित्यांमध्ये 50-100 रुपयांची कांदा बाजार भाव तेजी आहे. मात्र बेंगलोर बाजार समितीमध्ये, जे दक्षिण भारतातली एक मुख्य बाजार समिती आहे, तेथे आज बाजारभाव हे आपल्याला स्थिर पाहावयास मिळत आहे.
मित्रांनो बघा, आज बेंगलोरला पण थोडीशी आवकेत घट आहे, मात्र आजही बऱ्याच प्रमाणात आवक ही आज बेंगलोरला आहे. सुमारे 275 प्लस कांदा गाड्या ह्या बेंगलोरला आज दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो बघा, सध्या मोठ्या प्रमाणात कर्नाटकाचा कांदा हा निघत आहे आणि सर्वत्र दक्षिण भारतात तो सध्या जात आहे आणि त्यामुळेच मित्रांनो तेथील कांदा बाजारभाव हे आपल्याला वाढताना दिसत नाहीयेत. आणि कर्नाटकामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्नाटका असेल, आंध्र प्रदेश असेल आणि त्यासोबतच संपूर्ण दक्षिण भारत, तामिळनाडू असेल, चेन्नई असेल, या सर्व भागांमध्ये जी मागणी असते कांद्याची ती असते मित्रांनो मोठा कांदा, बिग कांदा. पण सध्या सर्वत्र भारतामध्ये काय झालेलं आहे की जो मोठा कांदा आहे या मोठ्या कांद्याची मोठ्या प्रमाणात शॉर्टेज असलेली सध्या आपल्याला दिसून येत आहे आणि बाजार समितीमध्ये जो मीडियम साईज कांदा आहे, लहान साईज कांदा आहे हाच दाखल होत आहे. म्हणूनच दक्षिण भारतात आपल्याला कांदा बाजार भावात सध्या तरी तेजी ही पाहायला मिळत नाही आहे. यानंतर मित्रांनो जेव्हा जो बिग साईज कांदा जर मार्केटमध्ये यावेळेस सुरुवात झाली तर नक्कीच दक्षिण भारतात पण आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी ही मित्रांनो येणाऱ्या काळात पाहावयास मिळेल. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.